जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत कर्नाटकमध्ये आणि आज आम्ही जाणार आहोत बिदर आणि बिदरमध्ये आम्ही भेट देणार आहोत गुरुद्वारा.
गणेश
आणि आमच्यासोबत आहे राहुल दादा, म्हणजेच आपले ॲडव्होकेट राहुल सर, आणि पाठीमागे आहेत आमचे ॲडव्होकेट पद्माकर पेटकर सर आणि या साईडला आहेत लक्ष्मण राजे सर.
लक्ष्मण राजे आणि त्याने लक्ष्मण राजे
तर चला, तर आज आम्ही चौघजण मिळून मस्तपैकी कर्नाटक फिरणार आहोत. तर आता आम्ही पोचलो आहोत बिदरमधील सेंट्रल बस स्टँड आणि बस स्टँडच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर डाव्या हाताला आहे गुरुद्वाराचा एक मोठा असा गेट, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की इथूनच आपल्याला जायचं आहे गुरुद्वाराला. आणि हा आहे गुरुद्वाराचा मेन गेट.
जायची दर्शनाला जेवायला जाताना
आणि आता आम्ही उतरलो आहे गाडीतून आणि गाडी पार्किंग केली आहे आणि आम्ही सगळेच आता निघालो आहोत दर्शनासाठी. आणि आता आम्ही आलो आहोत एंट्रन्समध्ये. इकडून आहे एंट्रन्स आणि इथून आतमध्ये जायचं आहे. आणि त्याच्या आधी या ठिकाणी आहे रुमालचं काउंटर, तिकडे रुमाल ठेवलेले असतात आणि रुमाल सगळ्यांनी आपल्याला आपल्या आपल्या डोक्याला लावायचे असतात, बांधायचे असतात. आणि आम्ही आपले आपले जे काही रुमाल आहेत ते सगळ्यांनी आपल्या आपल्या डोक्याला बांधलेले आहेत. आणि आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. हे बघा,
आतमध्ये प्रवेश करत आहात.
आणि मित्रांनो, आत्ताच आम्ही इकडून दर्शन करून बाहेर आलो आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढू शकलो नाही. तर आत्ताच आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण जाऊयात लंगरमध्ये, बघूयात तर लंगर कसे आहे ते. आणि आता आम्ही आलो आहोत लंगरमध्ये आणि हे ताट आहे आणि सगळेजण बसलेले आहेत आणि आता आपण पण बसूया रांगेमध्ये. आणि आता आम्ही सगळेजण बसलो आहे लाईनी प्रसादासाठी. हे आहे आपलं आजचं गुरुद्वारामधील जेवण, वरण, भाजी, चपाती आणि भात. आणि आपण याचा आनंद घेऊया. जेवण झाल्यानंतर ही आहे ताट धुण्याची जागा आणि आम्ही आपले आपले ताटं धुतले आणि निघालो किचनमध्ये. आणि आता आपण आलो आहोत किचनमध्ये. हे बघा, हे सगळे मोठे मोठे टोप जे दिसत आहेत हे सगळं किचनचं आयटम आहे आणि या साईड आहे. आणि मित्रांनो, इकडे आहे चपातीची मशीन, ॲटोमॅटिक चपातीची मशीन, बनवायची गरज नाही कोणाला, काही नाही. त्याच्यामध्ये ते पीठ टाकतायत आणि इकडे आणि त्याच्यामध्ये पिठाचे गोळे ॲटोमॅटिक पडतायत आणि चपाती बनवून इकडे येते. ही चपाती याच्यात पडल्यानंतर ॲटोमॅटिक शेकून निघते आणि ही गरमागरम चपाती रेडी. आणि त्या ठिकाणी आहेत भाजी वगैरे आणि या ठिकाणी सगळ्या लेडीज बसून भाज्या वगैरे निवडायचं काम करतात. आता सध्या बंद झालंय, म्हणजे बंद होण्याचा टाइम झालाय, त्याच्यामुळे कोण दिसत नाहीये. फक्त चपातीचं चालू आहे, गरमागरम चपाती. खूपच सुंदर एकदम साफसुथरं असं इकडचा परिसर आहे. थोडी सुद्धा घाण या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही. आपलं घरातलं किचन एखाद वेळेस घाण असेल, पण इकडे बिलकुल सुद्धा थोडीशी सुद्धा घाण नाही आहे. हे बघा, त्या ठिकाणी बनत आहे चहा. ते जे भाऊ आहेत ते चहा काढत आहेत त्या मोठ्या टोपामधून. तेवढ्या मोठ्या टोपात बनते आहे चहा. चला तर आपण आता चहा घेऊयात. हे बघा मित्रांनो, आमचे हे राजे चहा घेऊन येत आहेत. चहा संपला होता, चहा इकडे ठेवतात आणि चहा संपला होता, त्याच्यामुळे राजे आमचे गेले होते चहा आणण्यासाठी.
राजेंचा हातभार लागला. चला तर चहा घेऊयात. Thank you. हा आहे आपला चहा. तर मित्रांनो चहाचा आनंद घेऊया आता. राजे पेटकर साहेब, राजे आणि पेटकर साहेब आणि राहुल गेला आहे बाहेर, कारण राहुल चहा घेत नाही. आणि आताच मस्तपैकी आमचं जेवण झालं, खूप पोटभर जेवण झालं. कारण की काय झालं, जेवण झालं होतं, थोडीशी भाजी उरली होती, तर मी थोडासा भात घेतला आणि त्याला थोडंसं ते बोललो, त्यांनी एवढा मोठा भात दिला आणि तो संपवल्यामुळे मला थोडंसं ओव्हरलोड झालं. आहे की नाही राहुल?
हो, माझं पण सेम तसंच झालं.
काय बोलतोस?
भाजी
अरे बापरे,
तुम्ही मला जास्त भाकरी, अर्धी भाकरी दिल्यामुळे माझं लय जाम झालं ते.
थोडीशी शिल्लक होती, ह्यांना पण सेम तसंच झाले.
हो खरंच खूपच
भाकरी बाकीची माझ्याकडे दिलात ना तुम्ही.
पण ते शिल्लक अन्न ठेवायला नको म्हणून.
खूपच पोटभर जेवण झालं आणि खूप छान जेवण होतं. आणि आता आम्ही निघालो आहोत परत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.